एरंडोल तालुक्यातील कासोदा येथील मूळ रहिवासी व हल्ली मुंब्रा येथे वास्तव्यास असलेले डॉक्टर शेख अहमद यांच्या आईच्या नावावर एरंडोल येथे सिटी सर्वे क्रमांक पंधरा चौदा या क्रमांकाची जमीन आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या लहान भावाने उपभूमी अभिलेख कार्यालय एरंडोल येथे त्यांच्या सहकार्याने खोटे दस्तावेज तयार माल करून मालमत्तावर आपल्या नावाची नोंदणी करून घेतली होती त्यानंतर लहान भावाने ती मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला विक्री केली सर्व प्रकार लक्षात आल्यावर डॉक्टर शेख अहमद यांनी जिल्हा अधीक्षक भूमिया विलेख कार्यालय जळगाव यांच्याकडे ही नोंद रद्द करण्यासाठी अर्ज केला होता त्यानुसार जिल्हा अधीक्षक भूमिया विलेख कार्यालय या ठिकाणी सुनावणी घेण्यात येत आहे मात्र उपाधिक्षक कार्यालय रंडोल येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्याचे सांगत असल्याची माहिती डॉक्टर शेख अहमद यांनी दिली आहे तसेच जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मी माझ्या बहीण आणि परिवारा आमरण उपोषणाला बसणार आहे तेव्हा मला आणि माझ्या परिवाराला काही झाले तर याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहणार असल्याचे डॉक्टर शेख यांनी सांगितलं मी डॉक्टर शेख अहमद मुकामपुष्ट कासुदा तालुका इरंडो जिल्हा जळगाव हल्ली मुकाम मुमरा ठाणा साहेब माझी शासनाशी आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी एक विनंती आहे की माझ्या आईच्या नावावरती कासुदा या ठिकाणी सिटी सर्वे नंबर पंधरा चौदा हे होतं ते सिटी सर्वे नंबर माझ्या लहान भाऊ याने खोटं दस्तवेज करून त्याच्या नावावर करून घेतलेला होता त्याच्यानंतर ती सदरची प्रॉपर्टी माझ्या लहान भाऊ याने आहमराजा व्यक्ती यास विकून टाकली आहे त्याच्यानंतर महाशय उपधीक्षक अभिलेख एरलोल यांनी एक त्रुटी काढली होती अकरा तारखेला बुवा सदर सिटी सर्वेवरती अपीलची महाशय अधीक्षक यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे तरी तूर्त स्थगिती नोंदची स्थगिती घेता येत नाही ही त्यांच्या वेबसाईटवरती त्रुटी असताना दोन का सदर व्यक्तीने नवीन अर्ज केला त्या ठिकाणी बारा नऊला आणि सदर उपधीक्षक भूमिअभिलेख कार्यालय एरंडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली त्यांच्याकडे त्यांच्या त्रुटी असताना त्यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतली आहे आणि एका प्रकारे म्हणजे मा आमची फसवून गेलेली आहे याच्यामध्ये तर माझी शासनाशी विनंती आहे की सदरची नोंद ज्या मा त्या लोकांनी मला सांगितलं की आम्ही अधीक्षक साहेब यांच्याकडे तुमच्या प्रकरण पाठवलेलं आहे अधिक्षा साहेब आम्हाला आदेश देतील तर आम्ही त्वरित ती नोंद रद्द करू तर मी त्यांना सांगितलं की नोंद तुम्ही केली तर तुम्ही रद्द करा तर ते रद्द करायला तयार नाही तर माझी शासनाची विनंती आहे की सदरची नोंद ही पंधरा दिवसा आज जर न रद्द केल्यास मी आणि माझे भाऊ आणि माझी बहीण सर्व या अमरण उपोषणाला बसणार आणि आमच्या जीवाला काही कमी जास्त झाला तर याला सर्व तो हां हे एकवीस दहा एकवीस दहाला दिवाळीची सुट्टी होती त्या दिवशी महाशय उप अधीक्षक अभिलेख कार्यालय एरडोल यांनी सदरची नोंद मंजूर करून घेतलेली रात्री आठ वाजता त्या दिवशी लोक लक्ष्मीपूजन करतात या साहेबांनी कोणती पूजा केली काय केली आणि नोंद मंजूर करून घेतली त्या दिवशी एकवीस तारखेला सुट्टी होती सदर बाबत मी त्यांना विचारणा केली असती त्यांना सांगितलं आमच्याकडे लॅपटॉप आम्ही कधीही करू शकतो रात्री दोन माझे माननीय अधीक्षक साहेब अभिलेख मोरे साहेब यांच्याकडे अपीलची सुनावणी चालू आहे सदरची सुनील अठरा तारखेला त्यांच्याकडे ठेवलेली आहे मी माननीय उपसंचालक नाशिक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे माझे संचालक दिवसे साहेब आपले दिवसे साहेब पुना संचालक यांच्याकडे पण अर्ज केलेला आहे पण माझ्या अर्जाच्या अजूनपर्यंत तीन महिने झाले कोणीही सुनावणी करत नाही माझी शासनाशी नाही आपल्या पत्रकार बंधूंची एक विनंती आहे की बाबा माझा हा मार्ग मार्गी लावा हां ती नोट रद्द करा जे कायदेशीर आहे ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसते ते ते काम करायला मी सांगतो खोटा काम करायला सांगत नाही करणार माझ्या भावावर आणि बहिणीला घेऊन आम्हाला ऑपरेशन करणार आणि माझ्या जीवाला माझ्या भावाला माझा वय आहे सेवेंटी टू आर आय एम स्प्रिंग फार्म डायबिटीज ब्लड प्रेशर आणि स्ट्रोक आहे मला मला कमी जास्त झालं